हे नक्कीच तुम्हाला याच्यावरून लक्षात येईल. आणि कपिलिकाताई झालं, प्राचीताई झालं, आई झालं, ह्यांनी अशा कमेंट्स केल्या मला कालच्या व्हिडिओला की खरंच हॉस्पिटलमध्ये असे म्हणजे चालू आहे बाबा की लुटालूट चालू आहे. तर तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे, मला पण तेच म्हणायचं आहे की आपण कुठल्याही कितीही आपले विश्वासाचे जवळचे जुने पुराणे डॉक्टर असू द्या, तरी पण आपल्याला त्यांनी सांगितले आणि आपण लगेच पटकन त्यांच्यावरती हे ठेवायचं नाही. कारण ना मी तर म्हणते ना की मी बघत माझ्या फ्रेंडनी सांगितलेल्या डॉक्टरला दाखवलं, त्यांनीसुद्धा मला सांगितलं होतं की नाही आहे त्याच्यामध्ये काय एक्सरेमध्ये, तरी पण मी परत दुसऱ्यांदा चान्स घेतला, दुसऱ्या डॉक्टरांना दाखवलं आणि जेव्हा मी दोघांकडनं कन्फर्म केलं तेव्हा मी शांत बसले. नाही तर मी जर त्याच डॉक्टरांचं ऐकून सर्जरी केली असती तर त्यानं काय केलं असतं, ॲडमिट करून घेतलं असतं आणि ऑपरेशन झाले म्हणून नाकाला पट्ट्या लाव, कुठं काही सलाईन दे, हे दे, असं केलं असतं, बरोबर की नाही. नाहीतर त्यांना काय सर्जरी कशाची केली असती जर त्याच्यामध्ये मासच नाही आहे तर, बरोबर की नाही. तर असे पण डॉक्टर असतात आणि आहेत, मी तर नाही म्हणत नाही, कारण माझ्या फॅमिलीमध्ये मी की तुम्हाला किती जणांचं सांगितलेलं आहे, माझ्या स्वतःच्या बहिणीला सुद्धा डॉक्टरांमुळेच माझ्या बहिणीचा जीव गेलेला आहे, चुकीचे उपचार भेटल्यामुळंच माझ्या बहिणीचा जीव गेलेला आहे. आणि दुसरे आता कोरोनामध्ये कोरोनामध्ये तुम्हाला सांगते, माझी बहीण दुसरी म्हणजे कसं सांगू तुम्हाला, मावस बहीण माझी, तर तिच्याही ॲडमिट केली, ॲडमिट केल्याच्यानंतर तिच्यावर उपचार सुरू झाले. त्याच्यानंतर तिच्या नवऱ्याला पण झाला होता, तो त्याला पण ॲडमिट केलं, त्यांच्यावरती पण उपचार चालू होता. तिच्या मुलाला झाला, त्या मुलावरती पण उपचार, एकाच टायमिंगला तिघं ॲडमिट होते आणि त्या तिघांवरती उपचार चालू होते बरं का. आणि बाकीच्यांचं काही माझं कॉन्टॅक्ट झालं नव्हतं, मी कुणाला बोलू शकले नाही, परंतु माझ्या बहिणीकडे मोबाईल होता. तर मला जसं माझ्या बहिणीच्या मुलीनं फोन केला की मावशी अगं म्हटली, माऊ म्हणायची ती मला, माऊ म्हणे, माऊ अगं मम्मीला भैयाला आणि ॲडमिट केले म्हटली, पप्पांना पण. मग तिचा नंबर होता म्हणून मग मी काय केलं, तिला फोन केला. फोन केल्याच्यानंतर ती माझ्याशी बोलली. परत मग मी दोन तीन दिवस जाऊ दिले, दोन तीन दिवसांनी परत फोन केला, कारण बोलताना श्वास घ्यायला त्रास व्हायचा त्या लोकांना, बघा बोलता यायचं नाही, ऑक्सिजन लेवल कमी व्हायचं आणि ऑक्सिजनवरतीच असायचे ते. तर मग माझ्या बहिणीचं तुम्हाला सांगते, <clears throat> आणि दोन तीन दिवसांनी परत मी कॉल केला. कॉल केल्याच्यानंतर ती माझ्याशी बोलली, बोलली म्हणजे छान पद्धतीनं बोलली आणि म्हणे आता मला ठीक वाटत आहे आणि मी बऱ्यापैकी बरी झालेली आहे, मला उद्या सोडतील.
मी आज बोलले, ती मला उद्या सोडतील म्हटली, तर मी काही विचार केला की यार म्हणजे त्या दिवशी बोलणं झालं, पण आम्ही दुसऱ्या दिवशी कॉल करायचं ना, तर मी कॉल का नाही केला की म्हटलं आता कसं सोडायचं आहे म्हटल्यानंतर किती प्रोसिजर असते तुम्हाला माहितीच आहे, पैसे बिल हे ते कुठाने असतात, बराच टायमिंग, तर आपण नको डिस्टर्ब करायला, फोन नको करायला, म्हणून मी त्या दिवशी फोन नाही केला. मी त्या दिवशी दिवसभर फोनच केला नाही, तुम्हाला सांगते. म्हणलं संध्याकाळी निवांत बोलू. आणि संध्याकाळी निवांत म्हणजे माझं कसं कसं असायचं की माझं साडेनऊपर्यंत सगळं आवरायचं. मग मी साडेनऊला कुणाला जरी झाले तरी मी साडेनऊच्या नंतर कॉल करायचे. मग कितीही वेळ कुणी गप्पा मारू दे. आता कसं बहिणी बहिणी बोलतात म्हटल्यानंतर कसं असतं, काय खाल्लं कसं असं तसं सगळं भरपूर घंटा दोन घंटे ते चलतं फोन. तर असं विषय राहायचा आमच्या दोघींमध्ये. म्हणून मी काय करायचे, ठीक आहे म्हटलं आता आपण संध्याकाळीच कॉल करू, म्हणून मी कॉलच नाही केला. आणि मला नऊ वाजता माझ्या बहिणीच्या मुलीचा फोन आला. तिचा फोन आल्याच्यानंतर मला असं वाटलं की मम्मीला घरी सोडले, तिनं मला सांगण्यासाठी केलं आहे किंवा मला तिला बोलायचं आहे असं म्हणून मी रिसीव्ह केला. रिसीव्ह केल्याच्यानंतर मग तिनं मला म्हणे असं रडल्यासारखा आवाज आणि हे आणि मऊ मम्मी ना काय मम्मी नाही राहिली असं म्हणली ती. नाही राहिली म्हटल्यानंतर म्हटलं नाही राहिली म्हणजे काय काय बोलतीये तू, तर की हो म्हणे मम्मी आज दुपारीच मम्मी गेली. म्हटलं काय, अगं म्हटलं मी खोट कालच तिच्याशी बोलले, म्हटलं ती म्हणली मला बरं वाटतंय सोडणार आहेत आज, आणि म्हणून मी तिला कॉल केला नाही म्हटलं. तर हो म्हणे दुपारनंतर मम्मी सिरियस झाली आणि आम्हाला काहीतरी कॉल पण आला, लगेच गेली म्हणून म्हणले. आणि त्यांनी आम्हाला चेहरा पण दाखवला नाही, बघू पण दिलं नाही. हां, आणि बॉडी तर हातात देतच नव्हते, तुम्हाला माहिती आहे कोरोना पेशंटची बॉडी तर हातात देतच नव्हते. परंतु मग काहीच म्हणजे चेहरा बघितला नाही, मुलांना काही करू दिलं नाही, काही नाही, त्यांच्या त्यांनी नेलं इलिवाट लावली त्या बॉडीची, बरोबर की नाही. मग तुम्हाला सांगते त्याच्यानंतर हे हे जे प्रकार चालू होते ना, हे सरकारी हॉस्पिटलमध्ये जास्ती प्रमाणात चालू होते, खाजगी हॉस्पिटलमध्ये जास्ती चालू होतं. कसं जास्तीचा चार्जेस देऊन बेड अवेलेबल करणारा एखादा व्यक्ती आला ना मोठ्या पार्टीचा, तर जो बेड रिकामा नाही आणि ज्याची परिस्थिती पैसे भरण्याची नाही, तर हे लोक काय करायचे माहिती आहे का, त्या व्यक्तीचा ऑक्सिजन काढायचे आणि त्या दुसऱ्या जास्ती चार्जेस देणाऱ्याला लावायचे. मग हा व्यक्ती ऑक्सिजन लेवल डाऊन झाल्यामुळं जाणार का नाही तुम्ही सांगा. म्हणजे ह्या डॉक्टरांनी, बऱ्याच डॉक्टरांनी अक्षरशः जीव घेतले.
स्वतः ऑक्सिजन काढून पैशासाठी ह्यांनी जिवंत माणसं मरणाच्या दारात नेऊन पोचवली आणि त्यांचे जीव घेतलेले आहेत. तर हे हे ह्यांना पैसा लाभणार आहे का आणि हे ह्यांची लेकरं बाळं सुखी राहणार आहेत का, तुम्ही सांगा. अरे जेवढे लोक ती तडफडलेत ना श्वासासाठी, त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट पटीनं हे ज्यांनी ज्यांनी कृत्य केलेलं आहे ना ते तडपडून मरणार आहेत आणि त्यांची फॅमिलीसुद्धा तडपडून मरणार आहे. तुम्ही माणसां कशी बोलती नाही, कारण ना मी माझे लोक गेलेले आहेत म्हणून माझा जीव तुटतो आणि मी ती बघितलेलं आहे आणि आम्ही ऐकलेलं आहे आणि आमच्या कानापर्यंत ते आलेलं होतं. मी माझ्या पण माझ्या बहिणीच्या घरची परिस्थिती चांगली नव्हती म्हणून त्यांनी काही करू शकले नाही, नव्हती परिस्थिती. आणि म्हणूनच त्या डॉक्टरांनी फायदा घेतला की ही सरकारीमध्ये मोफत उपचार घेत आहे आणि आपल्याला जर एखादा जास्तीचे पैसे देऊन बेड अवेलेबल करायचा आहे तर मग गोरगरिबांचे ऑक्सिजन काढायचे आणि त्या माणसं संपवायचे. असा प्रकार सरकारी हॉस्पिटलमध्ये आणि प्रायव्हेटवाल्यांनी तर विचारायची सोय नाही. पाच पाच लाख रुपये नुसते बेड बुकिंगला होते. आणि हे मी असंच अंदाजपैकी सांगत नाही आहे, मला सांगितलेलं आहे समोरच्या व्यक्तीने, म्हणजे माझ्या मैत्रिणीच्या नवऱ्याने सांगितलं. त्यांची बँक खाली होती आणि बँकच्या वर एक हॉस्पिटल होतं. तिथे तुम्हाला सांगते दिवसभर काळं कुत्रं पण फिरकायचं नाही सुरुवातीला पहिलं. आणि जसा कोरोना स्टार्ट झाला तुम्हाला सांगते तिथं लाईन लागायची बेड अवेलेबल करण्यासाठी. आणि त्यांनी स्वतः सांगितलं होतं की म्हणे ताई काय सांगू तुम्हाला, अक्षरशः ज्याचं ज्याचं म्हणजे नाही का हेल्थ इन्शुरन्स आहेत, ज्यांच्याकडे भरपूर पैसेवाली पार्टी आहे ना, त्या लोकांना ह्यांनी फक्त बेड बुकिंगसाठी बो बेड अवेलेबल आणि ऑक्सिजन अवेलेबल करण्यासाठी पाच पाच लाख रुपये नुसते घेतलेले आहेत. उपचार, औषध, गोळ्या, इंजेक्शन हे तर बाकीचं खर्च वेगळाच, फक्त बेड अवेलेबल आणि ऑक्सिजन लेवल ऑक्सिजन अवेलेबल करण्यासाठी ह्यांनी पाच पाच लाख रुपये घेतलेले आहेत डॉक्टरांनी. जिथं काळं कुत्रं फिरकायचं नाही अशा डॉक्टरांनी करोडोनी म्हणलं काय कोट्यवधीनी म्हणलं तरी सुद्धा पैसे कमवलेले आहेत. आणि मी जेव्हा मला कुणीतरी सांगितलेलं असतं ते खरं असतं किंवा मी स्वतः बघितलेलं असतं. माझ्या फॅमिलीमधले दोन लोक गेलेले आहेत, मी तुम्हाला पहिलं पण सांगितले. त्यामुळे मी असं माझी ते करोनाचा तेवढा काळ मला असं वाटतं की जेवढे बी लोक गेलेले आहेत, मी फक्त माझ्याच लोकांसाठी म्हणत नाही, जेवढे बी लोक गेलेले आहेत ना की खरंच तेवढा कोरोनाचा काळ वाईट काळ होता ना, तेवढा फक्त लोकांवरून टळायला पाहिजे होता. कारण किती जणाचे आयुष्य उद्ध्वस्त झाले, संसार उद्ध्वस्त झाले, मुलं अनाथ झाले, आई वडील अनाथ झाले, चांगले करते करते मुलं घरातून त्यांच्या डोळ्यासमोर तडपडून गेले. त्या लोकांची काय परिस्थिती असेल आणि त्या लोकांना जवळ सुद्धा येऊ देत नव्हते. विचार करा, तो माणूस एकटा असायचा त्या हॉस्पिटलमध्ये, तो माणूस एकटा उपचार घ्यायचा. म्हणजे माणसाला माणसापासून लांब कर करणारा आजार होता तो. आणि माणसाला माणसापासून लांब ठेवून डॉक्टर लोकांनी चान्स मारून घेतले की त्या लोकांच्या बॉड्या ताब्यात न देणं, त्या लोकांच्या जवळ न येऊ देणं, त्या लोकांची जास्त माहिती न कुणाला देणं, त्या लोकांना भेटू न देणं, त्या लोकांकडनं पैसे वसूल करणं आणि त्याच जाग्यावरती एखादा जर जास्ती चार्जेस देऊन आला तर लगेच ह्या माणसाची मरण्याची सोय करायची. असे सुद्धा प्रकार डॉक्टर लोकांनी केलेले आहेत, खरंच केलेले आहेत. आणि मी सांगते ना तुम्हाला की त्यावेळेला खरंच डॉक्टरांनी आता बॉडी तर कुणाच्या हातात द्यायची नाही, एक विचार करा, एक माझा अंदाज, बॉडी तर कुणाच्या हातात द्यायची नाही, कोण बघायला येणार नाही. हे कशावरून समजायचं नाही आपण की ह्यांनी पोस्टमार्टम करून त्या बॉडीतले काही पार्ट काढले नसतील आणि त्याचाही ह्यांनी व्यापार केला, त्याचाही ह्याच्यावरती ह्यांनी पैसे कमवले नसतील. सांगा तुम्ही कशावरून नसल आणि का नसल? हां, अहो म्हणजे आता मी तर स्वतः वैयक्तिक काही ते बघितलेलं नाही नाही परंतु माझी आई गेल्याच्या नंतर माझे चुलते माझे चुलते आठवडाभर ते जेवणच करायचे नाही. म्हणायचे मला रॉकेलचा वास येतोय आणि मला ते सगळं तसं दिसतंय तसं दिसतंय म्हणजेच काय झालेलं होतं. तर अशी चर्चा आता मोठ्या माणसांमध्ये चालती, तर आपण तिथं बसलेला, आता मी कसं ते परिस्थिती कशी असायची माझी की मला फक्त ऐकण्याचा छंद की आईसोबत काय झाले काय नाही झाले, मी अशी बसायचे मोठ्या माणसांमध्ये. तर त्यावेळेला त्यांनी बॉडी ताब्यात पाहायची होती, माझ्या आईची बॉडी ताब्यात पाहायची होती आणि तिथं त्यावेळेला पोस्टमार्टम करणाऱ्या डिपार्टमेंटचे हाताखालचे लोक असतात ते अवेलेबल नव्हते. तर नातेवाईकांना घेऊन जातात आणि खरोखर जातात नातेवाईकांना घेऊन, जर तुम्हाला एवढीच घाई आहे तर चला आतमध्ये म्हणतात आणि मदतीसाठी नातेवाईकांना घेऊन जातात. तर माझा मामा आणि माझा चुलता हे दोघं जण आतमध्ये घेऊन गेले होते आणि ते पार्ट काढायचे ना आणि मोठे असे जार असतात त्या जारमध्ये टाकायला लावायचे. तर ते माझ्या चुलत्यांनी बघितलेलं होतं आणि ते त्यांचं रॉकेलचा वास आणि ते पार्ट आणि ती बॉडी वगैरे सगळं असं बघून ना माझा चुलता आठ दिवस जेवण करत नव्हता. असं त्याला आठवलं की उमास यायच्या आणि उलट्या व्हायच्या. त्यांनी त्यावेळेला तसं सांगितलं होतं घरी. तर म्हणजे की जळलेल्या जर बॉडीचं हे पार्ट काढून घेऊ शकतात पोस्टमार्टम करून, तर विचार करा हे तर लोक किती गेलेले होते, किती संख्येने लोक गेलेले होते. आणि त्याचा तर तुम्हाला माहिती आहे डॉक्टरांकडेच होते इलिवट लावायची, त्याचं कुणालाही चेहरा दाखवला जात नव्हता, त्या माणसाचं काहीच दिलं जात नव्हतं, ह्यांच्या ह्यांच्याकडेच होतं ते इलेवेट लावायचं. तर तुम्ही सांगा त्यावेळेला ह्या लोकांनी, डॉक्टर लोकांनी ह्या व्यवसाय केला नसन कशावरून?
कशावरून केला नसेल? माझ्या मी म्हणते ना की खरंच माझ्या जर बहिणीची परिस्थिती असती तर तुम्हाला सांगते मी खरंच माझ्या बहिणीच्या ह्याच्यासाठी ना केस फाईल करायला लावून सगळा छडा लावला असता आणि मी खरंच त्या गोष्टी हे केल्या असत्या की हे जी चांगली झालेली होती ती अचानक गेली कशी आणि का गेली, कशा पद्धतीने गेली हे मला जाणून घ्यायचं होतं. आणि म्हणून मी माझ्या बहिणीच्या मुलीच्या मागे लागले होते. परंतु ती ती म्हणे अगं माऊ जर आपल्याला बॉडीच नाही दिली, त्यांनी बॉडीची इलेवाट पण लावली, आपण करणार काय? आणि आता सध्या कोरोना काळ आहे, जिकडे तिकडं पूर्ण देशात ती चालू होतं, तर आपले केसेससुद्धा घेणार नाही आहेत आणि त्याच्यावरती हे करणार नाही आहेत, कारण की हे महामारी चालू आहे, बरोबर की नाही? तर ह्या कारणामुळं मी तुम्हाला सांगते की खरंच असं सुद्धा झालेलं असू शकतं. एक माझा स्वतःचा वैयक्तिक अंदाज आहे आणि मला असं वाटतं. आणि ह्याच्यावरती जर कुणी कुणाला काही बोलायचं असेल तर बोलू शकतात, मला काहीच मी कुणाच्याही बापाला घाबरत नाही आणि मी हे पण करत नाही, कारण जे जे लोक गेलेत ना सगळ्यांना जाळलं गेलेलं आहे. जर पुरलेलं असतं ना तर एखादी बॉडी काढून धाक हे करता आलं असतं, परंतु आता कसं झालेला खूप टायमिंग झालेला आहे, वेळ निघून गेलेली आहे, याच्यावरती बोलून काही उपयोग नाही. परंतु कपिलिका ताईंनी आज कमेंट्स कोरोनाचे उल्लेख केला, त्याच्यावरून मला वाटलं की यार ह्याच्यावरती आपण थोडंफार बोलूया. आणि हे फालतूची बकवास मी तर करतच असते, तुम्हाला तर माहितीच आहे, कारण की असं काही जणाला वाटतं, बरोबर की नाही? म्हणून म्हणून घाण कमेंट्स करणाऱ्याला लाईक करतात लोक, तर असू द्या, काय म्हणतात घर का भेदी असं काहीतरी असतं ते असो, परंतु इकडं तर मला चांगलं चांगलं बोलता आणि घाण कमेंट्सला लाईक करणारा असं कोण मूर्ख माणूस आहे ते माहीत नाही मला, किंवा मूर्ख कोण आहे ती एक्स वाय झेड असो. तर मला तुम्हाला सांगायचं आहे की अशा बऱ्याच गोष्टी घडतायत आणि म्हणजे आता सध्याचे आपण म्हणतो देव, डॉक्टर म्हणजे आपण देव मानतो आणि त्यांच्या भरोश्यावरती सोडून देऊन बसतो, परंतु असं नाही आहे. देव डॉक्टर पहिले मानले तर गरज होती, कारण शपथ घेतात, डॉक्टरकीची डिग्री घेताना शपथ घेतात, परंतु तशी वागणूक देत नाहीत. आणि ठराविक ठिकाणी आहे, प्रत्येकच ठिकाणी आहे आणि प्रत्येकच डॉक्टर असे आहेत मी असं पण म्हणणार नाही, परंतु ठराविक ठिकाणी जे जे चुकीचं घडतंय आणि मी जे बघितलेलं असतं ना, ऐकलेलं असतं, मी त्याचबद्दल बोलते आणि त्याचबद्दल मी बोलू शकते, कारण की मी स्वतः ती बघितलेलं असतं. कारण उद्या जर समोरून एखादा व्यक्ती आला तर आपल्याकडे तेच काहीतरी पाहिजे, बरोबर की नाही? तर तुम्हाला आणखीन एक पण सांगायचं आहे की माझ्या स्वतःच्या वैयक्तिकबद्दल आता इथं रिपोर्ट्स कसे दाखवायचे, नाहीतर मी इथं रिपोर्ट्स दाखवले असते, कारण तुम्हाला ते दिसणार सुद्धा नाहीत. तर तुम्हाला सांगते, मला मी तुम्हाला मागे सांगितलेलं आहे बघा, युरिन युरिन इन्फेक्शन मला होत होतं बऱ्याच तीन चार वर्षापूर्वी मला युरिन इन्फेक्शन व्हायचं आणि युरिन इन्फेक्शन व्हायचं, पण ते खूप जास्ती प्रमाणात झालं होतं. मला एकदा इतकं झालं होतं की स्टोन झाल्यानंतर कसं माणूस लोळतं रडतं तशा पद्धतीनं झालं होतं. मी अख्खा दिवस आणि अख्खी रात्र नुसती रडून काढली होती. हां, आणि माझ्याजवळ फक्त माझे मुलं होते, मुलं माझे लहान होते. लहान म्हणलं तरी पण आता ते लहानच आहेत ना हो, किती बी केलं तर त्यांना एवढं होस म्हणजे माहिती आहे का की कशाने काय होतंय किंवा काय. <coughs> तर तुम्हाला सांगते, मी लोळतीये रडतीये, मग दिवस गेला रात्र गेली, मग आता करायचं काहीतरी पण माझं राहत नव्हतं. मग माझी आत्ता तुम्हाला म्हटलं ना, बहीण करोनामध्ये गेली, तिची मुलगी मोठी आहे, तिचं लग्न झालेलं होतं आणि ती माझ्याच तिथं शेजारी राहिला होती. मग ती तिला सांगितल्याच्या नंतर माझ्या मुलीने तिला सांगितलं आणि ती ती आली माझ्याकडे, म्हणे मग चल बरं आपण जाऊ डॉक्टरांकडे जाऊ. मग तिनं मला घेतलं आणि माझी अशी कंडिशन होती, तुम्हाला सांगते खूप भयानक, मी आता इथं सांगू पण शकत नाही अशी कंडिशन होती. आणि मग सोनोग्राफी करायला सांगितली, औषध गोळ्या दिल्या आणि सोनोग्राफीचा रिपोर्ट्स आला. रिपोर्ट्स आल्याच्यानंतर ज्या डॉक्टरनी मला गोळ्या दिल्या होत्या, ज्या डॉक्टरनी मला सोनोग्राफी करायला सांगितली होती, त्याच डॉक्टरनी मला स्टोन नसताना, मूतखडा नसताना सुद्धा मूतखडा आहे म्हणून सांगितलं. आणि त्या रिपोर्ट्समध्ये होतं काय माहिती आहे का, युरिन इन्फेक्शन. आणि ह्यानं मला <laughs> उपचार दिला, मूतखडा झालाय म्हणून, मूतखडा झालाय म्हणून उपचार दिला, त्या गोळ्या औषधं पण दिले आणि त्याच्यावर त्यांना ते मान्यच नाही केलं. आणि माझी परिस्थिती अशी आहे, मी कशाला बघते त्या रिपोर्ट्समध्ये काय आहे, त्यांना जे सांगितलं आम्ही विश्वास ठेवला. दुसरं मग तरी पण माझं राहिलं नाही. मग त्यांना सांगितलं की तुम्हाला आता ॲडमिट केल्याशिवाय पर्याय नाही आहे. मग एक डॉक्टर होते जे ह्याचे स्पेशलिस्ट, किडनी किडनी वगैरे ह्याचे स्पेशलिस्ट होते. मग माझी बहिणीची मुलगी म्हटली, मग मग तिच्या नवऱ्याची तिथं ओळख आहे तर आपण त्यांच्याकडे जाऊ म्हटली. आणि तिनं त्यांच्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नेलं. आणि मला जायचं होतं कुठं, जिथं मी माझ्या दुसऱ्या टायमिंगला मुलाचा रिपोर्ट्स दाखवला होता ना डॉक्टरांना, जे संस्था आहे आणि ती हॉस्पिटल चालवते, मला तिथं जायचं होतं, कारण तो तिथं पण येत होता, तिथं ड्युटी करायचा आणि प्लस त्याचं प्रायव्हेट होतं. तर मला तिथं तो असताना जायचं होतं. पण हे काय झालं की आम्ही तिथं जाईपर्यंत लेट झालं आणि तो तिथून निघून आला त्याच्या प्रायव्हेट हॉस्पिटलला. मग आम्हाला ऑप्शन नव्हतं, तिथंच जावं लागलं. गेलो मी, एवढी वेदना होत आहेत, मला त्रास होतोय बरं का.
मग त्यांनी काय केलं, म्हणे नाही आता ॲडमिट करू आपण तुम्हाला. म्हटलं दुसरा काही पर्याय नाही आहे का डॉक्टर, मी ॲडमिट होण्याच्या परिस्थितीमध्ये नाही आहे म्हटलं, मला एवढा त्रास होतोय, परंतु माझी वेग वेगळीच कंडिशन झाली म्हटलं, म्हणजे खूप वेगळी की मी सांगू बी शकत नाही. मग ती म्हणे की ठीक आहे. त्यांनी मला दोन दोन अडीच अडीच हजाराचे इंजेक्शन दिले, दोन्ही साईडला दोन, हा कमरेला दोन्ही साईडला दोन इंजेक्शन दिले, का तर फक्त पेन थांबावं म्हणून. आणि मला इतकं भयंकर उभे नांग टाकून देऊन रडत होते मी, आणि ती बघून माझी लेकरं घाबरले की आता मम्मीला असं काय होतंय की ती इतकं जोरजोरात रडायला लागली, लोळायला लागली. आणि मला त्या युरिन इन्फेक्शननी इतका त्रास होईल की जसा काही मूत खड्याचा त्रास झालाय असा. मग आता कराय इंजेक्शन घेतली, इंजेक्शन घेतली त्यांच्याकडे, मग तिथंच त्यांनी तासभर थांबायला लावलं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते मग घरी सोडलं. ती म्हणे आजची रात्र तुम्ही जा, ह्या इंजेक्शनाने जर तुम्हाला बरं वाटलं तर ठीक आहे, नाहीतर उद्या सकाळी तुम्ही या, उद्या सकाळी आपण उपचार चालू करू. मग ठीक आहे, कारण माझ्याजवळ त्यावेळेला थांबायला कोणी नव्हतं, एक विचार करा, म्हणून मी ते निर्णय पण घेतला होता. आणि माझा दुसरा एक प्रॉब्लेम होता जिथं मी आत्ता सांगू शकत नाही, कारण की इथं पुरुषही बघतात. तर तुम्हाला सांगते मग लहान मुलं कोण थांबणार आहे आणि सगळं कोणीही करणार आहे. आणि माझी बहिणीची मुलगी थांबायला तर तिचा लहान मुलगा होता, लहान म्हणजे वर्षाचाच असेल तो, आणि ती पण थांबू शकत नव्हती. कसं म्हणजे एक वेगळीच कंडिशन होती आणि माझं वैयक्तिक माहेरचं कुणी नाही. मग आता करायचं काय? मग माझी बहिणीची मुलगी म्हटली की मम मी मम्मीला बो फोन करून सांगते आणि ब बोलवून घेते की माऊची तब्येत खराब आहे, तिला ॲडमिट करायचं आहे तर तू ये. म्हटलं हो ती येईल. आणि मग म्हटलं ती ना आली तर म्हणजे कसं ती मुलांपाशी थांबणं, मी मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट जरी असले तरी काही प्रॉब्लेम नाही, मी एकटी थांबू शकते. मग तिनं काय केलं माहिती आहे का, <clears throat> तसं म्हटल्याच्या नंतर आम्ही घरी आलो. घरी आले घरी आल्याच्या नंतर तरी पण मला राहीना. मग रात्रीच्या दहा वाजता नंतर दहा साडेदहाला मला अजून त्रास व्हायला लागला, म्हणून परत दुसऱ्या डॉक्टरकडे नेलं सोनोग्राफी करायला. पहिली सोनोग्राफी होती पण दुसरी सोनोग्राफी आणखीन डबल करायची. तिचा नवरा म्हणे की दुसरी सोनोग्राफी करू आपण आणखीन. मग परत आता सोनोग्राफी करायची. परत सोनोग्राफी करायला तिथं तुम्हाला सांगते दोन तास गेले. नंबर लावा, थांबा, तपासा, हे करा, ते करा. इंटरनल चेक सोनोग्राफी क केली. नंतर बाहेरून त्यांना लवकर लक्षात येईना म्हणून ते म्हणे की आता आपण अशी करू. आणि ती चेक केली. चेक केल्याच्या नंतर त्यालाही कुठंही मूतखडा खडा हा दिसलाच नाही, त्याला स्टोन कुठंच दिसला नाही. तो म्हणे की फक्त इन्फेक्शन दिसतंय आणि खडा पडून गेला असेल, तो पण असा म्हटला.
मग तिथं सोनोग्राफी केली, काहीतरी साडे अकरा बारा वाजले घरी यायला. घरी आलो, मग गरम पाण्याची पिशवी, गरम पाण्याच्या पिशवीनं शेक घेतला, कमरेला पोटाला क शेक घेतला. आणि मला ते इंजेक्शन घेऊन बी फरक वाटला नाही, म्हणून परत डबल सोनोग्राफीला गेलो. परंतु मला फरक कशाने पडला माहिती आहे का? गरम पाण्याच्या पिशवीनं शेकल्याने फरक पडला. गरम पाण्याची पिशवी बार बार गरम पाणी करून घेतलं, पोटाला आणि कमरेला शेक दिला, शेक दिला. मग नंतर माझं ते दुखायचं कमी झालं, परंतु बाकीचे जे त्रास होते ना मला ते चालूच राहिले. अधूनमधून पोट दुखणं, जळजळ होणं, आग होणं आणि युरियन थोडी थोडी पास होणं, दुखून यु युरियन होणं, म्हणजे लघवी दुखून व्हायची, खूप अशा वेदना व्हायच्या, डोळ्यात पाणी यायचं रडायल्यासारखं, आणि मग हे व्हायचं, म्हणजे असे सगळे प्रॉब्लेम होते, काय सांगायचे. मग झालं, रात्र कशी तरी गेली, मला आराम वाटला, आराम वाटला. म्हटलं आता काय करायचं, मला ठीक वाटतंय, म्हटलं मला ॲडमिट वगैरे काही नको. आणि माझा तो करोनामध्ये गेलेला मित्र, तो तुम्हाला सांगते रात्री फोन करत होता आणि फोन उचलले गेले नाहीत ना, त्यामुळे तो असा घाबरला की नेमकं झालंय काय, काय परिस्थिती आहे. आणि मग तुम्हाला सांगते तो सकाळी सकाळीच डायरेक्ट त्याच्या इथून हजर माझ्या इथे, हां फोन उचलले नाहीत रात्रीचं, काहीतरी झालं का, तुझ्यासोबत काही केलं का, असं वाटायला लागलं. आणि मी तर डायरेक्ट झोपलेली. मग माझी मुलगी वगैरे त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की माझ्यासोबत काय झालं. तिने मला डायरेक्टली म्हणे चल ॲडमिट करायचं तर ॲडमिट करू, नाहीतर दुसऱ्या डॉक्टरांना आपण दाखवू. लेडीज स्पेशलिस्टकडे घेऊन गेलं. किती नको म्हटलं तरी नाही, हात घालून उठवलं मला मानेखाली आणि घेऊन गेला. आणि मग डॉक लेडीज स्पेशलिस्टला दुसऱ्या डॉक्टरला दाखवलं, दुसऱ्या डॉक्टरला दाखवलं. त्यावेळेला तिनं सांगितलं की अति प्रमाणात म्हणजे टेस्ट दिल्या तिनं आधी मला, चेक बी केलं आणि टेस्ट करायला दिल्या युरियनच्या वगैरे, आणि त्याच्यामध्ये आले की अतिप्रमाणात इन्फेक्शन झालं, युरियन इन्फेक्शन अतिप्रमाणात झालं. तिनं सांगितल्याच्या नंतर इतकं डोकं हललं माझं त्या डॉक्टरांवरती. मग तिने मला गोळ्या वगैरे दिल्या, आम्ही तिथून आलो तिथून आलो आल्याच्या नंतर मग म्हटलं आता हे जे सोनोग्राफीचे रिपोर्ट्स आहेत ते बघायचे. ॲक्च्युली मी ती माझ्या दोन्ही सोनोग्राफीचे रिपोर्ट्स, त्यानं मला दिलेली गोळ्या वगैरे ह्या सगळ्या माझ्या फ्रेंडनी बघितल्या आणि त्या रिपोर्ट्समध्ये डायरेक्ट त्यांनी तिथं दिलेलं होतं. पहिला जो सोनोग्राफी केलेली होती त्यांना तिथं स्पष्ट दिलेलं होतं युरिन इन्फेक्शन म्हणून, बरं का. आणि दुसऱ्यांनी काय दिलं होतं, खडा दिसतच नाही आहे. हां, मग ते म्हणे असं जर आहे तर त्या डॉक्टरांनी असा उपचार दिला कसा?
मग मी हे झाले, ती तशी परिस्थिती असून सुद्धा मी चिडले. म्हटलं मला ना, माझ्याजवळच डॉक्टर होता तो, माझ्या एरियाला आसपास, आणि आम्हाला तो जवळचा आहे, चांगला डॉक्टर आहे म्हणून आम्ही जायचो. आणि त्यानं असं चुकीचं केलंय, त्याला त्याची चूक दाखवून द्यायची म्हणून मी उठले आणि ती रिपोर्ट घेऊन म्हटलं मी जाऊन येते. तो म्हणे आहे का परिस्थिती, अंगात ताकद आहे का, आणि कशाला उगाच झालंय ना आता, दे सोडून, प्रत्येकाच्या नादी लागणं नको हे करत बसू. म्हणून मला माझ्या त्या फ्रेंडनी थांबवलं की आता इथून पुढे विश्वास नाही ठेवायचे. तर तुम्हाला सांगते, त्यावेळेला सुद्धा मला चुकीचे उपचार दिले, चुकीच्या गोळ्या घेतल्या मी. माझ्यावरती सुद्धा एक परिस्थिती ती अशी आली होती की विचारायची सोय नाही अशी. आणि मी त्यावेळेला तुम्हाला सांगते ना की तसे जे डोळे उघडले ना, ती माझे बघा आता किती अनुभव आहेत माझ्या बहिणीचं, म्हणजे माझ्या तिकडच्या बहिणीचं, तिला कॅन्सर नसताना कॅन्सर आहे म्हणून डॉक्टरांनी उपचार दिला, चुकीचं ऑपरेशन केलं, ती गेली. तिचं माझ्या डोळ्यासमोरच घडलं होतं, ऐकलं होतं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते माझ्या मुलाचं, मुलीचं, माझं स्वतःचं वैयक्तिक, हां, हे सगळे अनुभव. माझी बहीण गेली, माझा जिवलग फ्रेंड्स गेला, हे माझ्या डोळ्यासमोरचे उदाहरण. मग एवढं सगळं जर घडलेलं असताना मग आता आपण कुणावरती विश्वास ठेवावा, किंवा आता आपण पटकन लगेच कुणी काही सांगितलं की डॉक्टरांनी काही सांगितलं की करावं, असे माझं धाडीच होत नाही आणि मी विश्वास ठेवत नाही. त्याचे रिझन एवढे सगळे आहेत. तुम्हाला असं वाटत असेल की ही काहीही सांगते, परंतु जेवढं बी सांगितले तेवढं त्याच्यातलं कुठलंही खोटं नाही आहे. आणि हे माझ्या स्वतःवरती मी युरिन इन्फेक्शनचा त्रास मला होत होता आणि मी त्याच्यावरती बरेच उपचार घेतले होते आणि एक वेळा भयंकर झालं होतं, ते आत्ताच तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगते, फक्त आणि फक्त बालाजी तांबेंचं जी लिक्विड आहे ती लिक्विड मी घेते, आठवड्यातून पंधरा दिवसातून एकदा घेते मी ती लिक्विड. मला तेव्हापासून युरिन इन्फेक्शनचा त्रास झालेला नाही आहे. धने जिऱ्यांचं पाणी अधूनमधून मी घेते, मला त्या ध त्या धने जिऱ्याच्या पाण्याने सुद्धा बऱ्यापैकी फरक पडलेला आहे. मला स्टोन नसताना स्टोन आहे म्हणून सांगून मला स्टोनचे उपचार दिले होते डॉक्टरांनी आणि मला होतं युरिन इन्फेक्शन. आणि मला ते आत्ताही अधूनमधून कधीतरी होतं, पण म्हणजे असे जळजळ होणे वगैरे एवढं भयंकर नाही. आणि आता मी बालाजी तांब्यांचं जे लिक्विड घेते ना, तर ते तुम्हाला मी मागे पण दाखवलेलं आहे की मा मागच्या व्हिडिओमध्ये की मी हे लिक्विड घेते म्हणून, आणि मी खरंच ती लिक्विड घेते आणि धने जिऱ्यांचं पाणी पण घेते मी. तर असे सगळे म्हणजे किस्से आहेत की खूप माणसांसोबत असे घडतात आणि त्याच्यावरून माणसांनी शिकावं, त्याच्यावरून माणसांनी डोळे उघडावे आणि त्याच्यावरून माणसांनी डॉक्टरांवरती पटकन लगेच विश्वास नाही ठेवायचा. एक ते दोन तीन डॉक्टरांना दाखवायचं, त्यांचे जर सेम रिपोर्ट सेम सगळं आलं तर तुम्ही ते निर्णय घ्यायचा, तोपर्यंत घ्यायचा नाही.
तर चला, म्हणजे व्हिडिओ खूप मोठा होत आहे आणि माझं तसंही तुम्हाला सांगून संपलेलं आहे. तर हे असे सगळे लुटालूट, फसवागिरी ठराविक ठिकाणी होते, ठराविक डॉक्टर आहेत अशाच ठिकाणी होते. सगळेच डॉक्टर असं करतात असं म्हणणं नाही आहे माझं. आणि तसं जर म्हणणं माझं असतं तर मी ठामपणे कुणाच्याही बापाला घाबरत नाही. मी ठामपणे सांगितलं असतं सगळेच डॉक्टर तसे असतात, कारण मी अनुभव घेतलेले आहेत. सगळेच डॉक्टर नसतात, कारण मी माझ्या मुलावरूनच दोन्हीही ठिकाणी संस्था चालवते हॉस्पिटल, त्या तिथल्याच डॉक्टरांनी मला खरं काय ते सांगितलं माझ्या मुलाच्या रिपोर्ट्सबद्दल. आणि माझ्या वैयक्तिक रिपोर्ट्सबद्दल मला आत्तापर्यंत माहीत नाही आहे की त्याच्यामध्ये खरंच असं होतं. माझ्या त्या फ्रेंडनी, तो एवढा शिकलेला होता म्हणून त्यानं सगळं डिटेल्समध्ये वाचल्याच्या नंतर समजलं की यार मला युरिन इन्फेक्शन भयंकर प्रमाणात झालं होतं, त्यामुळे मला त्रास झाला. त्या सोनोग्राफीमध्ये कुठंही उल्लेख नाही आणि किती एम एमचा आहे, दिसलाय, पडलाय, काही नव्हतं स्टोन. तर चला, डॉक्टर चुकीचे उपचार देतात, चुकीची माहितीसुद्धा देतात. डॉक्टर काही देव नाही आहे आणि डॉक्टर आजकाल व्यवसाय म्हणून करतात, डॉक्टर आजकाल सेवा म्हणून करत नाहीत. डॉक्टर आजकाल उपचार द्यायचे, माणसं बरे करायचे असा त्यांचा हेतू नाही आहे. फक्त पैसा कसा येईल हाच हेतू आहे. आणि ठराविक डॉक्टरांबद्दलच बोलतीये मी, जी माझ्यासोबत घडले त्या डॉक्टरांबद्दल. आणि नावं जर सांगायची वेळ आली तर मी नावंसुद्धा सांगू शकते. मी कुणाच्याही बापाला घाबरत नाही, कारण माझ्याकडे सगळे प्रूफ आहेत. मी त्यांच्याकडे टेस्ट केलेले रिसीटपासून ते माझ्याकडे रिपोर्ट्स असण्यापर्यंत आणि त्यांनी मला काय सांगितलं होतं ह्याच्यापर्यंतचे माझ्याकडे पुरावे आहेत. त्याच्यामुळे मी कुणाच्याच बापाला घाबरत नाही खरं बोलायला. ओके, तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा, आपली आपली काळजी घ्या. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.